लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उभ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर आदळून 20 वर्षीय तरुणी ठार झाली आहे. हा अपघात मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोडवरील म्हाळ्या वजन काटा भागात घडलेला आहे. भरधाव दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तन्वी उमाकांत गणोरे असं मृत युवतीचे नाव आहे. तन्वी गणोरे ही युवती सोमवारी सकाळच्या सुमारास मखमलाबाद परिसरात गेलेली होती. दुपारी 1:30च्या सुमारास ती परतीचा प्रवास करत असताना ही घटना घडली आहे. म्हाळ्या वजनकाटा परिसरात भरधाव दुचाकी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर जाऊन आदळली. या अपघातात तन्वी गंभीररित्या जखमी झाली. वडील उमाकांत गणोरे यांनी तिला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी तिला मृत घोषित केलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.